C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
Gautam Buddha यांचा आशीर्वाद घेऊन नगराध्यक्षपदाचे संभाव्य दावेदार पंडितराव देशमुख यांनी घेतल्या मतदारांच्या भेटी. नगर परिषद निवडणुकीची तारखा घोषित झाल्यानंतर शहरातील राजकारण तापत आहे. भारतीय जनता पार्टीचे पंडितराव देशमुख यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली नसली तरी त्यांनी मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. पुंडलिक नगरमधील बुद्धविहारमध्ये जाऊन गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोर नतमस्तक होऊन त्या भागातील प्रभागातील सर्व इच्छुक उमेदवारांसोबत जाऊन मतदारांच्या भेटी घेऊन आपणच नगराध्यक्षपदाचे दावेदार असल्याचे सांगत नागरिकांना भाजपाला विजयी करण्याचे आवाहन केले. त्या भागातून भाजपच्या उमेदवारांना चांगला प्रतिसाद मिळत असून पंडितराव देशमुख यांच्या संभाव्य उमेदवारीचे स्वागत करण्यात येत आहे. आमदार shweta mahale यांच्या कारकिर्दीमध्ये Chikhli शहरातील पुंडलिक नगर, गजानन नगरमध्ये लाखो रुपयांचे विकास कामे झाल्याचे यावेळी पंडितराव देशमुख यांनी सांगितले. मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध करून देण्यात आला असून मोठ्या संख्येने भाजपच्या अर्थात नगराध्यक्ष पदाचे संभाव्य उमेदवार प्रबळ दावेदार पंडितराव देशमुख यांच्या पाठीशी उभे राहण्याची विनंती केली. यावेळी कार्यकर्त्यांसह इच्छुक नगरसेवक पदाचे उमेदवार सोबत होते. C C N news, Chikhli, Buldhana.
विकास विधी कामे आमच्या विहाराचे ताईने केले, पंडितराव देशमुखने बी केले, बरेचशा माणसांना केले, पण आम्हाला ताईवर विश्वास आहे आणि पंडितराव आमचे पाठीमार्क आहे.
सगळं केलं, बुद्धाचं काम केलं, नाल्या रोड केलेच ना. आता काय पाहिजे? डबल डबल लाईट लावले गेले ना. आमच्या इकडे येत नव्हते लोक प्रचारावाले. पियाच्या पाण्याची केली सोय. आठ दिवसाला नळ येतात आता, पहिले पंधरा साल येतात.
हा हा करणार आहे ना, अडी अडचण आली तुम्हीच करणार आहे ना आता, तुमच्याशिवाय कोणी करू शकत नाही एवढं काम.
गेल्या सात आठ वर्षापासून आमदार shwetatai mahale यांनी जे सक्रिय काम केलं, भरभरून काम केलं, त्याची ग्वाही ही सर्व जनता पाहतच आहे. त्यामध्ये आमचे मित्र पंडितदादा देशमुख यावर्षी नगराध्यक्ष पदाकरता आग्रही आहे आणि त्यांना जनतेची सुद्धा मागणी आहे, तरी त्यांना shwetatai mahale यांनी तिकीट द्यावं आणि त्यांना पुढील आपल्या सेवेमध्ये आणि जनतेच्या सेवेमध्ये सामावून घ्यावं.
नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या आणि Chikhli शहरामध्ये सर्व उमेदवारांनी आपली तयारी सुरू केलेली आहे. प्रत्येक प्रभागामध्ये दोन दोन चार चार उमेदवार त्या ठिकाणी फिरतायत. आमदार shwetatai mahale Patil यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि त्यांनी केलेल्या विकास कामावर सर्व जनतेचा विश्वास आहे. त्यांनी या Chikhli शहरामध्ये अतिशय सुंदर रस्ते, त्या ठिकाणी महिलांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, पिण्याचे पाणी हा सुमारे एकशे बत्तीस कोटी रुपयाची नळयोजना मंजूर करून त्यांनी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्याचप्रमाणे Chikhli शहरामध्ये ताईच्या विकास पर्वाच्या सोबत आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी Chikhli नगरपालिकेचा विकास कसा होईल हा एकच ध्यास घेऊन या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही भाग घेत आहोत. पक्षश्रेष्ठी आणि माननीय आमदार shwetatai mahale Patil आमच्या अर्जाचा, आमच्या अनुभवाचा, आमच्या प्रचार रॅलीचा सर्व बाबींचा विचार करून आमच्या सर्व उमेदवारांना योग्य तो न्याय देईल अशी आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे. आम्ही आज गजानन नगर परिसरामध्ये या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहा मध्ये प्रचार रॅली काढलेली आहे आणि येथील जनतेचा अतिशय सुंदर आणि चांगला प्रतिसाद आहे.